नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या महाराष्ट्र सरकारने आता नवीनच एक योजना चालू केलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर या योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे, ध्येय काय असणार आहे, या योजनेचं स्वरूप काय असणार आहे आणि या योजनेचा लाभ कुणाला मिळणार आहे यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला आपण सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पेसा ग्रामपंचायत आणि सर्वसाधारण ग्रामपंचायतीविषयी आणि सोबतच महाराष्ट्र सरकारची योजना असो किंवा केंद्र सरकारची योजना असो त्यासंबंधी माहिती मिळत असते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, मी जी माहि मी जी काय माहिती देत असतो तर त्या माहितीसंबंधीचे जर आपल्याला जी आर पाहिजे असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनल आपण जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलचं लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भावांनो, या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. ही योजना आपल्या महाराष्ट्र सरकारची आहे. तर यासंबंधी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ही योजना सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. तर या सदर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय असणार आहे, तर राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार लिंक असलेल्या बँक खात्यात थेट निधी डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता या योजनेचे स्वरूप काय असणार आहे, तर सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार त्यांना सहाय्य करण्यासाठी साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ जसे की चष्मा, श्रवणयंत्र, tri tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. आणि तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी पण होता येईल. भावांनो, निधी वितरण अर्थसहाय्य कशा पद्धतीने केल्या जाणार आहे, तर राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. थेट जे लाभ आहे ते लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजार रुपयांच्या मर्यादेत निधी वितरित करण्यात येणार आहे. शिबिराचे आयोजन पण करण्यात येईल. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. संसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन पण करण्यात येत असते. अशा प्रकारे आता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबतच या योजनेच्या लाभार्थ्यांची पण तपासणी करण्यात येणार आहे. भावांनो, आता लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष काय असणार आहे, तर पहा, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील तर असे नागरिक पात्र समजण्यात येणार आहे. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असेल तरी चालेल. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल तर लाभार्थ्यांकडे स्वतंत्र ओळख कागदपत्र असेल तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारण्यात येईल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्नाची मर्यादा किती असणार आहे? तर लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक जे उत्पन्न आहे ते उत्पन्न दोन लाखाच्या आत असले पाहिजे आणि याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र पण सादर करणे आवश्यक राहणार आहे. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसले पाहिजे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार लिंक बचत खात्यामध्ये रुपये तीन हजार थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसांच्या आत अपलोड करणे आवश्यक राहणार आहे. अन्यथा लाभार्थ्यांकडून सदर रक्कम पण वसूल करण्यात येणार आहे. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असणे फार आवश्यक आहे. आता भावांनो, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणते असणार आहेत? तर आधार कार्ड फार महत्त्वाचं आहे, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्र. तर भावांनो, आपल्या लक्षात आलंच असेल की ही जी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना आपल्या महाराष्ट्र सरकारची आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट, ध्येय काय, या योजनेचं स्वरूप आणि निधी कशाप्रकारे वितरित करण्यात येणार आहे याच्या संबंधी आपण सविस्तर माहिती पाहिलं. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पेसा ग्रामपंचायत आणि सर्वसाधारण ग्रामपंचायतीविषयी संपूर्ण माहिती मिळत असते. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.